तिच्यावरचं प्रेम. प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. अरे पण या म्हणण्याने का तिला तिचं प्रेम मिळालं? काय हवंय तिला मित्रा, एकदा पहा विचार करून. काय हवंय तिला मित्रा, एकदा पहा विचार करून. प्रेमाची ती फुंकर मारून मन कसं वाहतं भरून. प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. तुझे दुःख तुझे आसू यात तिचं जग वसतं. तुझे दुःख तुझे आसू यात तिचं जग वसतं. समजून घे तिला वेड्या, असं का कोणी रुसून बसतं? प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. तू हसतो तू बोलतो याने बघ तिचा चेहरा खुलतो. तू हसतो तू बोलतो याने बघ तिचा चेहरा खुलतो. तिच्या पूजेत तिच्या कामात तिच्या श्वासात तूच असतो. प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. तुझ्या फक्त पाहण्याने तिचा मोगरा असा खुलतो. तुझ्या फक्त पाहण्याने तिचा मोगरा असा खुलतो. म्हणून म्हणतो वेड्या, अशा नात्याला का दृष्ट लावतो? प्रेम आहे ना तिच्यावर हे तुझं म्हणणं झालं. घट्ट धर तिला तुझ्या स्पष्ट अस्पष्ट हातांनी. घट्ट धर तिला तुझ्या स्पष्ट अस्पष्ट हातांनी. धुंद होऊ दे तिला तुझ्या अधीर अशा बंधांनी. भावनांच्या या सागराला तप्त शब्दांनी आटवायचं नसतं. भावनांच्या या सागराला तप्त शब्दांनी आटवायचं नसतं. प्रेम आहे ना तिच्यावर हे जाणवेल असं वागायचं असतं. प्रेम आहे ना तिच्यावर हे जाणवेल असं वागायचं असतं. प्रेम आहे ना तिच्यावर हे जाणवेल असंच वागायचं असतं. साधा.